नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. Mankhatav विधानसभा मतदारसंघाची निवडणूक रंगतदार झाली. या निवडणुकीच्या मैदानामध्ये तब्बल एकवीस उमेदवार उभे होते. खरं तर अतिशय ही रंगतदार होणारी निवडणूक होणार होती हे सर्वांनाच अगोदरपासून माहित होतं, पण एकवीस उमेदवारांनी मैदानात उडी टाकली. खरं तर या उमेदवारामध्ये एक उत्सुकता लागून राहिलेली होती. त्यामध्ये काही उमेदवार हे पक्षातून उमेदवारी मिळालेली होती, तर काही अपक्ष होते. खरं तर निवडणुकीचं मैदान हारजीतपेक्षा उतरणं हे महत्वाचं असतं आणि आज तब्बल एकवीस उमेदवारांनी त्यात उडी घेतलेली आहे. आज आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार की ज्यांनी निवडणुकीच्या मैदानात चांगलं मतदान घेतलेलं आहे आणि सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असतात, Imtiaz Nadaf. खरं तर आज आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत की निवडणुकीच्या मैदाना मैदानात का उतरला आणि भविष्यात कशा पद्धतीने तुमची वाटचाल असणार आहे. सर्वप्रथम तुमचं Mandesh Bhushan परिवारामध्ये स्वागत. आणि खरं तर एक सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की खरं तर तुम्ही एक उत्तम व्यावसायिक आहात, एक चांगलं नाव लौकिक मिळवलेलं आहे आणि चांगलं शिक्षण घेतलेलं आहे, उच्च शिक्षित आहात, तरी पण तुम्हाला राजकीय क्षेत्रात का वळावं वाटलं?
मला अजयजी तुम्हाला माहित असेल, मी तब्बल वीस वर्ष माण खटावच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये माझा वावर आहे. मी वयाच्या सतरा अठरा वर्षी Dahiwadi कॉलेजचं विद्यार्थी चळवळीतलं जी एस इलेक्शन लढलो होतो. त्याच्यानंतर मी विद्यार्थी काँग्रेस चळवळ एन एस वायच्या माध्यमातून, नंतर बामसेफ सारख्या संघटनेमधून अकॅडमिक इंटलेक्च्युअल वर्क, त्याच्यानंतर मग काँग्रेसचा ऑक्स युथ फ्रंट म्हणून एक फ्रंट होती त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर भारत मुक्ती मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीमध्ये जिल्हा संघटक, मग जिल्हा राजकीय निरीक्षक, मग राज्याचा प्रवक्ता, मग राज्याचा स्टार प्रचारक, अशा वेगवेगळ्या भूमिकांनी माझा प्रवास आहे. आणि त्यामुळे हे तो माझा पिंड आहे. राजकारणामध्ये मी का आलो ह्याचा काही दुसरं उत्तर असू शकत नाही. काही लोक या जगामध्ये व्यवसायात नाव कमवण्यासाठी जन्माला येतात, कोण कुठं काय करायला येतं, कोणी समाजकारणात मोठं होत असते. मला सामाजिकीकरण झालेलं एक राजकारण करण्याची आवड आहे आणि ते मला लहानपणापासून आहे, अगदी माझ्या न जाणतेपणापासून मला त्याची आवड आहे. आणि मला त्याच्यात असं गरजेचं गरजेचं वाटतं की काहीतरी वेगळे प्रयोग राजकारणात झाले पाहिजेत आणि ते घडवण्यासाठी नेहमी मी उत्सुक असतो, मी प्रयत्नशील असतो, मी काम करत असतो आणि अनेक प्रकारचं समाजकारण माझ्या हातून होत असते. त्याच वेळेला राजकीय पटलावर सुद्धा काही कमी जास्त उन्नीस बीस काही चुकीच्या बाबी घडत असतात, काही चुकीच्या परंपरा रूढी तयार होत असतात, त्या मोडणं गरजेचं आहे, त्याला कुठेतरी अपोज करणं गरजेचं आहे.
प्रस्थापित लोकांना निदान प्रश्न विचारायची धमक असणारा एक विरोधी बाक तयार करणं गरजेचं आहे. मी पॉलिटिकल सायन्सचा मास्टर आहे. समाजव्यवस्था संविधानाला जशी अपेक्षित आहे, आता ती तशी नाहीये, ती थोडीशी लाईन सोडून बाजूला गेली. तर तिला सेंट्रलाइज करून ठेवणं हे समाजातल्या विकर सेक्शनला, जो कमजोर वर्ग आहे त्या कमजोर वर्गासाठी ते फार गरजेचं आहे. आणि ते सेंटरला बांधून ठेवण्याची जी एक नैतिक जबाबदारी मला फील होते, म्हणून हा सगळा प्रपंच मी करत असतो. आणि त्याच्यात मी इम्प्रेसिव्हली करतो. सक्सेसिव्हली नाही करता आलं तरी इम्प्रेसिव्हली करतो. लोकांना लक्षात ठेवावं लागतं मी काय म्हणलोय, काय केलंय. अशा पद्धतीनं दमदार आणि एकदम मजबूत कार्यक्रम असतो.
पण अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी.
हं.
खरं तर अं, राजकीय वारसा तुमच्या घराला आहे का?
हं. नाही, राजकीय वारसा म्हणण्याचे माझ्या आजोबा ग्रामपंचायतमध्ये जे लढले होते त्यांचा जर इतिहास तुम्ही काढून बघितला तर ते सुद्धा अशा अनबी म्हणतात ना एक सपोर्टिव्ह सिस्टम मध्ये नव्हतं ते. ते जे लढले ते खूप क्रिटिकल कंडिशन मध्ये लढले होते, तरी ते जिंकत होते. वडील लढले ते पण तसेच. वडिलांनी ग्रामपंचायत भोगली, अं, त्यांनी पतसंस्था चालवली, त्यांचा एक वैयक्तिक वारसा होता. वडिलांना एक गाव गावगाड्यामध्ये एक नेता म्हणून बघितलं जातं आज पण. तर तो एक छोटासा गावगाड्यातला राजकीय वारसा माझ्या मागे आहे, नाही म्हणता येणार नाही.
बरं, एक सांगा की अं, आता तुम्ही हा राजकीय आखाडीचा आपण प्रश्न विचारत असताना
हं.
आतापर्यंत तुम्ही कोणत्या निवडणुकीच्या मैदानात उतरला होता का, म्हणजे आताची विधानसभा सोडून?
नाही, मी दर दोन चार वर्षाला एक निवडणूक लढलोय. म्हणजे मी विद्यार्थी काँग्रेसचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर मी आंधळी ग्रामपंचायत तीन वेळा लढलो. कधी एक वेळ मी मिसेसला उभी केली होती, दोन वेळा मी स्वतः उमेदवार होतो. तर लढत असतो मी कंटिन्यू. असं कधी झालेलं नाही की मी अबसेंट आहे, असं होत नाही कधी. मी नेहमी लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढवण्यामध्ये इंटरेस्टेड असतो आणि नेहमी त्यात सक्रिय असतो.
बरं, आता एक सांगा की आताची Mankhatav विधानसभा मतदार निवडणूक झाली, या निवडणूक नक्की का उतरला, म्हणजे कारण काय असावं?
हम्म. नाही, आता ती वेळ आली होती. म्हणजे मी गेली वीस वर्ष सक्रिय आहे आणि वीस वर्ष तुम्ही ज्यावेळी एखाद्या राजकीय पटलावर सक्रिय असता त्यावेळी ज्या पक्षात मी काम करतोय त्या पक्षालाही अपेक्षित होतं की आता एक भूमिपुत्र लढला पाहिजे. म्हणजे इथं काय झालं की Mankhatav मध्ये आम्ही सलग तीन निवडणुका हे आमच्या अं, बाहेरच्या उमेदवारांना घेऊन लढलो. आम्ही कधी बारसकर असतील, कधी मोरे असतील, कधी अजून कोणतरी असेल, तर त्यांना आम्ही बाहेरून आयात केल्यासारखं ते लढलो होतो. इथला भूमिपुत्र कोणतरी प्रॉपर लढला पाहिजे हा एक मुद्दा होता. त्याच्यानंतर इथं काम करणार जो राबणारा कार्यकर्ता आहे वंचित बहुजन आघाडीसाठी, त्यातल्या कुणीतरी निवडणूक लढणं अपेक्षित होतं, जेणेकरून कार्यकर्त्यांना सुद्धा पक्षाकडून न्याय मिळतोय किंवा कार्यकर्त्याचंही नाव होतंय आणि कार्यकर्त्याला संधी मिळते निवडणुका लढवायची. ही एक राजकारणातली खूप इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. त्या प्रोसेसनुसार माझ्या पक्षामध्ये मी जिल्ह्यातला वरिष्ठ आहे, मी जिल्ह्यातून राज्यावर गेलेला एक प्रवक्ता आहे, एक पुऱ्या महाराष्ट्राला माहीत असणारा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता एक आहे. म्हणजे एक नेतृ नेतेपद आज ज्या वेळेला वंचितचे कार्यक्रम होतात त्यावेळेला आज पक्षाचा नेता म्हणून मला इंट्रोड्यूस केलं जातं. तर हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आता मीच लढणं योग्य होतं आणि गरजेचं होतं, त्यामुळे मी लढलो. म्हणजे
बरं, आता एक सांगा की तुम्ही निवड लढलाल आहात, आपले Mankhatav हा दोन्ही तालुके पहिले तर दुष्काळी भागात आहे, तर दुष्काळी तालुक्यात तुम्ही कोणते प्रश्न असे मतदारापर्यंत घेऊन गेला की तुम्हाला ते महत्वाचे वाटत होते किंवा ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या माध्यमातून प्रयत्न होणार होते?
हम्म. मला समाजामध्ये अन्न वस्त्र निवाऱ्याच्या अगोदर सुरक्षा महत्वाची वाटते, हा माझा पॉइंट आहे. अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी तुम्ही पाणी आलं पाहिजे, जमीन जोतली पाहिजे, त्याच्यामध्ये पीक निघलं पाहिजे, ते सगळं महत्वाचं आहे. पण माणसं मार खात असतील, जीव जात असेल त्यांचा, जातीवाचक अन्याय होत असतील, त्यांना जर समजा दाबलं जात असेल, गावगाड्यामध्ये उमेदवाऱ्या करून दिल्या जात नसतील, त्यांना एखाद्या पर्टिक्युलर जातीचा म्हणून, एखाद्या समाजाचा म्हणून जर त्याला अलगून दिलं जात नसेल, पुढे येऊन दिलं जात नसेल, गावगाड्यात बोलून दिलं जात नसेल, तर हा जो सामाजिक समतेचा लढा आहे तो अजून माण खटावमध्ये खूप गरजेचा आहे असं मला वाटतं. त्यामुळे माण खटावमध्ये अन्न वस्त्र निवाऱ्याच्या अगोदर अपेक्षित असणारी जी सुरक्षा आहे ती सुरक्षा क्रिएट करण्यासाठी वंचित राहिलेला घटक जो आहे, जो राजकारणापासून वंचित राहिलाय, समाजकारणातून राहिलाय, मान सन्मानापासून वंचित राहिलाय, तो वंचित घटक त्याला मुख्य प्रवाहात आणणं हाच माझा मूळ मुद्दा आहे. ज्यावेळी माझी लोक तेवढी स्ट्रॉंग होतील, सुरक्षित होतील, मजबूत होतील, त्याच्यानंतर मी करेन ना पाण्याचा विकास, जमिनीचा विकास, आर्थिक विकास. हे हार्डकोर पॉलिटिशियन ज्याला म्हटलं जातं, मजबूत, हा की तुम्ही पैशानं आमदार होऊ शकता, मंत्री होऊ शकता, मुख्यमंत्री होऊ शकता, तुम्ही पैशानं विकत घेतलेल्या मतावर लोकनेते नाही होऊ शकत. This is not ability, this is not quality. Quality काय? तुम्ही एक रुपया देऊ नका लोकांना, दहा मतं पडू देत, पण ती चोवीस कॅरेट असली पाहिजे. हे बेंटेक्स पॉलिटिक्स ज्याला म्हटलं जातं, बेंटेक्सची बांगडी बघितली असेल तुम्ही, तर हे बेंटेक्स पॉलिटिक्स आहे आणि डेव्हलप करायचं आहे. वयाच्या सदोतीस अडतीसाव्या वर्षी पक्षानं मला ती करण्याची संधी दिली. मी बाळासाहेब आंबेडकरांना हे स्पष्टपणे बोललो होतो की सर थोडीशी पडू द्या, पण त्याची चोवीस कॅरेट असली पाहिजे, आणि ते करण्यात मी सक्सेस झालो. मला काय असं वाटत नाही की बाबा अं, नेमकं विकास म्हणून विकासाचा मुद्दा घेऊन गेलं पाहिजे, अजिबात नाही. समतेचा मुद्दा इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांना समान संधीचा मुद्दा इम्पॉर्टंट आहे, सुरक्षितता इम्पॉर्टंट आहे, आणि हे मुद्दे आहेत माझे राजकारणामध्ये.
बरं, एक सांगा की आता भविष्यात तुमचं कसं नियोजन असणार आहे?
सातत्यानं लढत राहणार आम्ही. निळ्या झेंड्याच्या निशाणाखाली आम्ही संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे, आम्ही तो करत राहणार. आम्ही वंचितांचं एक मोठं संघटन उभं राहिलं पाहिजे. माण खटावमध्ये जे प्रस्थापित तयार होतील भविष्यामध्ये, आज समजा भाजप आणि राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडी, भविष्यामध्ये समजा ह्यांनाही जनतेने फेकून दिलं, कोणी दुसरा उभा राहिला, तर कुणी जरी उभा राहिला तर त्या भविष्यात निर्माण होणाऱ्या नेतृत्वाला पर्यायी नेतृत्व हे वंचित बहुजन आघाडीच्याच प्लॅटफॉर्मवर तयार झालं पाहिजे. असं मजबूत प्लॅटफॉर्म माण खटावच्या मातीमध्ये आम्ही तयार करणार, ही आमची भविष्यातली रणनीती.
बरं, एक सांगा की आता तुम्ही उत्तम व्यावसायिक आहात, व्यवसाय आणि राजकारण ह्याचा कसा संगम साधता?
व्यवसाय आणि राजकारणाला संगम साधायचं काहीच म्हणजे तसं हे काही कोड आहे असं मला वाटत नाही. माझं मी नेहमी तुम्ही बघत असाल सोशल मीडियामध्ये माझ्या बाईट्स बघा, मी झिरो बजेट पॉलिटिक्सची भाषा बोलतो. मोठमोठ्या नेत्यांना मी छेडतो या विषयावर. Zero budget politics, zero budget पॉलिटिक्सचा अर्थ काय झाला? संविधानाला अपेक्षा आहे तुम्ही अर्ज भरा, थोडाफार खर्च करा, प्रचार प्रसार करा, लोकांना मतं मागा, विचार मांडा तुमचे. हा, त्याच्यात प्रचार प्रसार करणं, हे करणं, ह्याच्यासाठी एवढा काय मोठा पैसा लागत नाही की ज्याच्यामध्ये अगदी घरावर तुळशीपत्र ठेवायची वेळ यावी. झिरो बजेट पॉलिटिक्स हे विचारानं चालतं, लोकांच्या संघटनेतून चालतं. रात्रीत राजा व्हायचं जे स्वप्न बघून येणारी माणसं आहेत त्यांना ऍक्च्युली ते खर्च आणि ते मेळ घालणं, सांगड घालणं हे प्रश्न त्यांचे असतात. आमचं आहे की आम्हाला एक सामाजिक देण देणं वाटतं, आमची एक नैतिक जबाबदारी वाटते की समाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्याला समाजासाठी वेळ दिला पाहिजे. आम्ही तो वेळ देतो आणि तेवढ्यातून आमचं राजकारण होत जातं. आता जे काही रिझल्ट येतात त्या रिझल्टच्या मागं प्रस्थापितांनी निर्माण केलेली एक वाह्यात परिस्थिती असते आणि त्या वाह्यात परिस्थितीमुळे रिझल्ट ढासळतात का तर ढासळतात. म्हणून काहीतरी रंग रिणांगण सोडून जाणारे आम्ही नाही.
खरं तर अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न शेवटचा आहे. तुम्ही तर आमदारकीची निवडणूक लढलेला आहात आणि आता जे आगामी होणार आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहेत, अगदी झेडपी, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीपर्यंत. तर या निवडणुकामध्ये आपला सहभाग असणार का?
हरकत काय, कुठली जबाबदारी जबाबदारी असते. ग्रामपंचायत सदस्य पदाची जरी निवडणूक लढवावी लागली, सरपंच पदाची लढवावी लागली, पंचायत समिती, झेडपी, सहकार क्षेत्र कुठे लढावं लागलं तर लढायला नाही म्हणण्यात काय पॉईंट नाही. ज्याला लढायचं असतं तो लढत राहणार. मी मोठ्या निवडणूक लढवली म्हणून लहान कशी लढवू, हा नतद्रष्टेपणा आहे. समाजाचं तुम्ही देणं लागता, जिथं तुमची गरज समाजाला वाटते. उद्या जर समाजच तुमच्या हट्ट पकडून बसला की तू इथं आला पाहिजेस आणि गरज आहे तुझी आम्हाला, तर त्यावेळेला जावं लागेल ना. हे रॅन्डम वर्क किंवा एक रूढी परंपरेसारखं वागणं ते योग्य नाही माझं मत आहे. सगळीकडे लढायला तुम्ही तयार असलं पाहिजे.
आत्ताच आपण मनमोकळ गप्पा मारत असताना विविध प्रश्नांचे उत्तर Imtiaz Nadaf यांनी दिलेले आहेत. आंधळी गावचे ते सुपुत्र आहेत आणि का राजकारणात आलो, निवडणुकीच्या मैदानात का उतरत आहे आणि युवकांनी का राजकारणात यावं या प्रश्नाची उत्तरं देत असताना निवडणूक कोणतीही असू द्या, अक्षय आमदारकी असो, खासदारकी असो, त्या लोकांनी ग्रामपंचायत सुद्धा लढवले तर त्यात काही वावग आहे अशा प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. खरं तर त्यांचा हा राजकीय प्रवास खूप आदर्श असा आहे, कारण व्यवसाय आणि दोन्ही सांभाळत असताना युवकांना ते प्रेरणादायक आहेच, पण राजकारणाचा जो अभ्यास असावा लागतो तो अभ्यास त्यांच्याकडे आहे. त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan युट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you so much.